नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी घेऊन आले तुमच्यासाठी शिवजयंती स्पेशल भाषण. हे भाषण तुम्हाला एकशे एक टक्के आवडणारच, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि लाईक करा आणि व्हिडिओच्या शेवटी जय शिवराय ही कमेंट करा अशी विनंती. तर सादर करते शिवरायांविषयी भाषण. नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो धर्मभूमी जिच्या कामी देह पडो माझा सदा ती नमामी. परमपवित्र माझ्या या मातृभूमीला नमस्कार. सादर करते शिवरायांविषयी भाषण. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या शिवजयंतीच्या पावन सोहळ्याचे अध्यक्ष, मंचावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, तो मंगलमय शिवदिन आला आज. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे, अधिराज्य ज्यांचे मनामनात, अशा शिवाजी महाराजांना वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक, जाणते राजे राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा. नाव घेताच ज्यांचे अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती. शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या युगपुरुषाने महाराष्ट्राची माती. तलवारीचा आवाज गुंजला, आठवणीत उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती, राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून मुठभर मावळ्यांच्या जोरावर महाराष्ट्रात भगवा झेंडा फडकवला. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या समारंभाने व आदराने साजरी करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय असा महाराजांच्या नावाचा जय जयकार करतो. कारण शिवाजी महाराजांनी असे महान कार्य केले की त्यांचा ठसा आजही गर्जतो. एकोणावीस फेब्रुवारी या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर एक तारा चमकला. जळणाऱ्या मातीला, मरगळलेल्या मनाला हिंदवी स्वराज्याचे तेज देऊन गेला. हिंदुस्थानात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. हिंदुस्थानात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. आई जिजाऊंचे संस्कार व शहाजीराजे भोसले यांच्या युद्ध कौशल्याने राजा घडला. आई होती जिजाऊ, पुत्र होता सिंह, दोघांच्या शौर्याची अमरगाथा मराठी रक्तात वाहते आजही तीच कथा. शिवरायांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले, प्रतिज्ञा घेतली, यामागे आई जिजाऊंचीच प्रेरणा होती. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत तुमचं नाव न मिटणार. अनेक मावळ्यांनी स्वराज्यासाठी आपले रक्त सांडले, ज्यात तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महला, येसाजी कंक, नेताजी पालकर, बहिर्जी नाईक अशा अनेक शूरवीरांची मावळ्यांची साथ शिवरायांना लाभली. या भूमीसाठी मावळ्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले.
हीच आमची मावळी जिगर नसनसात भिनली, राजांची शिकवण घेऊन स्वराज्याची ज्योत जागवली. मरू पण देणार नाही ही सह्याद्रीची शान, मावळे आहोत आम्ही शिवरायांचे मान, मावळे आहोत आम्ही शिवरायांचे मान. जगणारे ते मावळे होते, जागवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जागवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेने काळजी करणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. शिवाजी महाराजांकडे ना अफाट सैन्य होतं ना प्रचंड खजिना, पण त्यांच्याकडे होती अटळ इच्छाशक्ती, धारदार बुद्धी आणि स्वराज्याची ज्वाला. मोठमोठ्या सत्तांना महाराजांनी तलवारीने नाही तर डोक्याने हरवलं. म्हणूनच शिवाजी महाराज फक्त रणांगणावर जिंकले नाही तर इतिहासात अजरामर झाले. म्हणूनच म्हणतात, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावर घाम फुटला, मावळ्यांच्या झळकल्या नंग्या तलवारी, मुघल पळती माघारी. शिवबा, अजून जर तुम्ही दहा वर्ष जगले असताना तर मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता, तर मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. स्त्रियांना सन्मान होता, शेतकऱ्यांना मान होता, साधू संतांचा आदर होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आपले राजे असल्याचा अभिमान होता. आणि असेच तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी एका महान व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेलं. राजाने जगाचा निरोप घेतला. शिवजयंती फक्त ढोल ताशात साजरी न करता शिवरायांचे आचार विचार जपण्याची खरी गरज आहे. धन्य धन्य इथली माती, धन्य धन्य इथला महाराष्ट्र, इथे जन्मले राजे शिवछत्रपती, इथे जन्मले राजे शिवछत्रपती. अंधार होत चाललाय दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. नेते झाले अफजलखान, काश्मीरचे झाले स्मशान, शाहिस्तेखानची बोटे तोडण्यास युवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. मराठे झाले यौवन भक्त, मराठींच्या तलवारीवर मराठ्यांचेच रक्त. पुन्हा एकदा रायगडावर मराठ्यांचा दावा पाहिजे, हर हर महादेव हवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. राजे पुन्हा जन्माला या बरं का. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद. जय महाराष्ट्र.